हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे बघा सकाळचे साडेपाच वाजले असतील, तर आज थोडा अर्धा तास लेटच झाला. तर इकडे दुधाचं पॅकेट आहे ते मी दूध गरम करायला ठेवत आहे. इकडे पाणी गरम करत ठेवलेलं आहे आंघोळीसाठी. दिशारूची स्कूल लवकर असल्यामुळे लवकरच उठावं लागतं. तर इकडे पाणी वगैरे गरम करत ठेवलेलं आहे आणि इकडे फ्लावर वगैरे आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि तो थोडा गरम पाण्यात म्हणजे उकळून घेणार आहे, जेणेकरून परत त्याचा वास वगैरे येत नाही. आणि जर काही थोडी बारीक सारीक जर काही घाण असेल, अळी वगैरे असाही बघितला तर स्वच्छच होता, अळी वगैरे अजिबात नव्हती, एकदम पांढरा शुभ्र होता. तरी पण मी ते गरम पाण्यात उकळून घेतलेलं आहे. टोमॅटो, बटाटा वगैरे कांदा सगळं कट करून घेतलेलं आहे. तर आता मी इकडे भाजीला फोडणी देऊन घेत आहे. तर इकडे तेल वगैरे टाकलेलं आहे. नंतर कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी वगैरे असं आहे ते रेग्युलर जो म फोडणी आहे ते टाकलेले आहे. ते आता तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो आहे ते व्यवस्थित परतून घेतलं किंवा नंतर फ्लावरची फ्लावर आणि बटाटा आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो भाजून होते तोपर्यंत इकडे मी दोघींचे पाण्याचे बॉटल्स आहेत त्यासुद्धा भरून घेते. कसं आहे हे रोजचंच रुटीन असतं, पण रोज रोजचंच हे रुटीन व्यवस्थित मन लावून अगदी आणि परफेक्ट नियोजनाने केलं तर होऊन जातं आणि कंटाळाही येत नाही. म्हणून मी रोजची जे माझं आहे ते कंटिन्यू असंच रुटीन राहतं. फक्त सुट्टी असेल किंवा काही तर मग त्यावेळेस फक्त चेंज असतं. तर इकडे आता फ्लावर वगैरे टाकून घेतलेला आहे. मग त्याच्यात नंतर आपला जो बेसिक मसाला आहे रोजचाच, चटणी, मीठ वगैरे, हळद, शेंगदाण्याचं कूट वगैरे हे टाकून घेणार आहे. तोपर्यंत तिकडं दूधसुद्धा गरम होत आहे. दोघींचे पाण्याचे बॉटल भरून झालेले आहेत. असं एक एक काम पटपट करून घेतलं की पटकन सकाळचं आवरून जातं, नाही तर खूप वेळ लागतो. एखाद्या वेळेस जरी कंटाळा केला तर मग तोच सगळा कंटाळा आपल्यावर येतो आणि नंतर मग खूप सारी घाई गडबड होऊन जाते. तर इकडे भाजी आहे ती झालेली आहे, चटणी मीठ वगैरे टाकून झालेलं आहे आणि आता इथे शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकून घेते. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर झाकण टाकून ठेवून द्यायचं. मग इकडे चपाती वगैरे बनवेपर्यंत भाजी छान अशी शिजून होते. हळद वगैरे सुद्धा टाकून घेतलेली आहे. तर इकडे भाजी आहे ती सुद्धा झालेली, म्हणजे फोडणी देऊन झालेली आहे. तर ती मी त्या गॅसवर ठेवते आणि आता इकडे चपातीसाठी तवा आहे तो ठेवते.
तर इकडे चपाती वगैरे बनवून घेईपर्यंत भाजी छान अशी शिजून होते आणि आपली जी कामं आहेत तीसुद्धा पटपट होतात. तर रोजचंच रुटीन हे असं असतं माझं की ज्यामुळे मी अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित करून घेते, म्हणजे जेणेकरून पटपट कामंसुद्धा सगळी होऊन जातात. तर इकडे तवा गरम होईपर्यंत मी त्या दोघींना दूधसुद्धा दिलेलं आहे. मी बाहेर नेऊन ठेवलेलं आहे, कारण तसंही दिशूचं आवरलेलं आहे, आरू आता आवरत आहे. मग त्या दोघींचं कपडे वगैरे घालणं हे आवरेपर्यंत दूधसुद्धा थंड होऊन जातं, मग त्यांना पिता येईल पटकन म्हणून. तर आता दिशाचं इथं आवरून झालेलं आहे, म्हणजे कपडे वगैरे, पण अजून तिचे केस विंचरायचे आहेत. तर इकडे मी दो दोघींच्यासाठी लागणाऱ्या चपात्या आहेत तेवढ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या चपात्या आहेत त्या मी नंतर करेन. तोपर्यंत मग इकडे जे बिछाना आहे तो मी काढून घेते, म्हणजे परत मग खूप सारा लोड आहे तो माझ्यावर येत नाही. बघू शकता अजून थोडा बाहेर अंधारच आहे तसं. तोपर्यंत ह्या दोघींचं म्हणजे पावडर वगैरे लावणं हे ते आणि आरूचं काही स्वतःचं ते आवरतेच. तोपर्यंत मग म्हटलं जे काही थोडाफार बिछाना आहे तो मी काढून घेते. आणि त्यांची जी रात्री कपडे सुकलेले होते ती बेडवर तशीच होती, तर त्यासुद्धा घडी घालून मी आतमध्ये ठेवते. आणि थोडा म्हणजे बिछाना सगळाच काढलेला नाही, कारण मिस्टर परत येऊन आणि थोडा वेळ झोपतात म्हणून थोडा म्हणजे जो काही एक्स्ट्रा होता तो मी काढून ठेवलेला आहे आणि त्यांच्यापुरतं फक्त थोडं ठेवलेलं आहे. तर तिकडे ठिक्यात तांदूळ आहेत, म्हणजे ते पोतं दिसते गोणी तुम्हाला त्याच्यात, तर ते मम्मीने गावी गेलेली त्यावेळेस गावावरून आणले होते. तसंही आम्ही कधी गावा म्हणजे सारखं मम्मीचं वगैरे जाणं येणं राहतं, मग ते तिला सांगितलं तर ती येताना घेऊन येते. तर खूप छान तांदूळ आहे, मस्त बारीक असं आहे आणि चवसुद्धा खूप छान आहे. तर पंचवीस किलो आहेत ते तांदूळ, तर ते घेऊन आलेले फक्त, पण ते मला स्टोअर करून व्यवस्थित ठेवायचे आहेत, अजून ते तसेच आहेत बाहेर. तर त्याला मी व्यवस्थित असं जे पावडर वगैरे असते ती किंवा मीठ वगैरे टाकून भरून ठेवते, जेणेकरून ते तांदूळ आता मला म्हणजे जेवढं दोन तीन म्हणजे गावाला जाईपर्यंत तरी ते व्यवस्थित पुरतील म्हणून तू म्हणून ते व्यवस्थित मी त्याला पावडर वगैरे लावून ठेवते. तर दिशाची केस वगैरे विंचरून झालेले आहेत, तर ती तिचे आता बॉ बॉटल नंतर डब्बा वगैरे भरते आणि तोपर्यंत मग मी कचरा वगैरे सुद्धा बाहेर ठेवलेला आहे. आता मिस्टर त्या दोघींना सोडायला जातील, मग मी राहिलेलं जे माझ्या चपात्या वगैरे आहेत त्या आवरून घेते मी. मग नंतर मिस्टर जाईपर्यंत मग माझं छोटं मोठं इकडे तिकडे काही ना काहीतरी आवरायचंच आवरत असते मी. नंतर ते गेलेत की मग बाकीची जी काही माझी कामं असतात ती मी आवरून घेते.
तर इकडे तिचे डब्बा बॉटल आहे ती स्वतः तिचं आवरलं पटकन तर ती भरून घेते, नाही तर मग आरूचं आवरलं तर तीसुद्धा व्यवस्थित दोघींचं पॅकिंग म्हणजे डब्बा बॉटल वगैरे भरून घेते. तर इकडे आता ती सगळी गेलेली आहेत. आता इकडे माझ्या एकटीचं जो काही दिवसभराचं रुटीन म्हणजे अकरा बारा वाजेपर्यंत असतं तर ते माझं चालूच असतं. तर इकडे टी व्हीला गाणे वगैरे लावून चालू आहे माझं. इकडचं जे धूळ वगैरे सगळं व्यवस्थित पुसून वगैरे घेणं, सगळं व्यवस्थित जागच्या जागी जे काही पसारा असेल तो व्यवस्थित ठेवते मी. कारण हे लोकं जातात तर तिघं, तर त्यावेळेस ते सगळं जे काढलेलं असतं तेल पावडर वगैरे ते सगळं तिथं टेबलवर असतं. मग मी ते सगळं नंतर व्यवस्थित आहे त्या जागेला व्यवस्थित ठेवून देते. त्यांचे बुक्स वगैरे सुद्धा जे काही आहे पसारा तो सगळं आवरून घेते. आणि रोजचं नाही म्हटलं तरी एक दोन दिवसातून असा एक कपड्याचा हात फिरवून घेते, जेणेकरून धूळ वगैरे असेल तर ती सगळी पुसून घेते मी. तर आता इथं टीपॉयवर बघू शकता खूप सारे बुक्स वगैरे आहेत, नोटबुक्स आहेत. तर आणि खूप अस्तव्यस्त झाले होते, तर म्हटलं हे सगळं एकदाचं काढून घेते आणि व्यवस्थित व्यवस्थित असं पसारा आहे तो मी लावून घेते. त्याच्यात मिठाईचे बॉक्स वगैरे सुद्धा दोघींनी ठेवलेले आहेत, कारण त्यांना काही ना काही तर ठेवावं लागतं, त्यामुळे त्यात त्यांनी ठेवून घेतलेले आहेत. जसं की पेपर्स वगैरे कटिंग कशाचे असतील तर त्या त्याच्यात व्यवस्थित ठेवून देतात. तर इकडे त्यांचे नोटबुक्स वगैरे आहेत ते सुद्धा व्यवस्थित म्हटलं लावून घेते आणि टिपॉय आहे तो व्यवस्थित पुसून घेते. तर आता ते टेबल खालचं वगैरे सगळं व्यवस्थित झाडू मारून घेतलेलं आहे. सगळा टेबल खालून खालून वगैरे सगळं पुसून पण घेतलं आणि सगळं व्यवस्थित झाडू वगैरे मारून पण घेतलेलं आहे. तर त्यांचे बुक्स वगैरे आहेत तर ते मी व्यवस्थित ठेवून देते. आणि ते टेबल खाली त्यांचा छोटा स्टूल आहे मुलींचा, तो बसण्यासाठी, तर तो तिथेच असतो. आणि छोट्या ह्या बॅगेमध्ये त्यांचं इलेक्ट्रिशियन सामान सगळं असतं, मग ते सुद्धा तिथेच बॅग असते. तर इकडे तर इकडे आता मी झाडू वगैरे सगळं व्यवस्थित स्वच्छ मारून घेते. ते टेबल खालून वगैरे झाडू मारून घेतलेलाच आहे, तर तोच थोडा पसारा आहे. आणि मी इकडचे जे गोणी वगैरे आहे ती सुद्धा काढून तिकडचं सगळं झाडून वगैरे मारून घेतलेलं आहे. नंतर हा ही जी बॅग आहे ती आम्ही पुण्याला ज्यावेळेस गेलो होतो तर त्यावेळेस मी काढलेली होती आणि ती व्यवस्थित म्हटलं आता ती व्यवस्थित पॅक पॅक करते आणि वरती ठेवते. म्हटलं तर जाताना हे घेऊन जाईल, पण परत म्हटलं की लग्नासाठी जाणार आहोत तर एवढ्या बॅगेत बसणार नाही, कारण खूप सारे कपडे वगैरे असतील म्हणून परत मग त्यासाठीच मी खाली ठेवली होती. पण नंतर म्हटलं ह्याच्यात बसणार नाही म्हणून त्याला होती तिथे ठेवून दिली कपाटावर. आणि नंतर वरती चाललीच आहे तर म्हटलं व्यवस्थित असं फॅन आहे तो पुसून घेते, कारण धूळसुद्धा साठली होती. मग तो फॅन आहे तो मी व्यवस्थित असं स्वच्छ पुसून घेते. वर म्हणजे एक काम करायला गेलं की दुसरं पण आठवतं, मग ते व्यवस्थित असं तिथलं दिसलं घाण वगैरे झाले तर तिथे लगेचच हात असं फिरवून घेते, जेणेकरून स्वच्छ राहील आणि खूप सारी धूळ किंवा घाणसुद्धा होणार नाही म्हणून. तर फॅन पुसता पुसता इथे कपाटावरसुद्धा थोडी धूळ दिसली म्हणून तिकडेसुद्धा हात मारून घेतला. तसंच इकडे खिडकीवर वगैरेसुद्धा कपड्याने हात मारून घेतला आणि म्हणजे धूळ वगैरे काय असेल तर ती पुसून काढता येईल म्हणून. तर आता इकडे खूप सारा पसारा झालेला आहे, खाली बेडशीट वगैरे सगळे विस्कटलेले आहे. तर म्हटलं हे सुद्धा पटकन आवरून घेते. सगळे बेडशीट वगैरे रोज असं काढून झटकून नंतर मग मी ती अंथरून घेते आणि व्यवस्थित ही बेडशीट आहे ती बसते, त्यामुळे हिला मी लवकर काढणं न काढण्याचाच विचार करते, कारण विस्कटत नाही. आणि दुसऱ्या बेडशीट टाकल्या की त्या खूप साऱ्या सारख्या विस्कटत असतात दिवसभरातून दोन तीन वेळा तरी ते मला सरळ करावे लागतात. आणि ही कशी जाड असल्यामुळे ती विस्कटतच नाही. आणि सकाळी केली की मग संध्याकाळी एकदा व्यवस्थित परत एकदा करावी लागते. बस दिवसातून एक दोन वेळा केली तर होऊन जाते. पण दुसऱ्या बेडशीट आहेत माझ्याकडे भरपूर, पण त्या टाकल्या की लगेचच विस्कटतात. तर आता इकडून सुद्धा व्यवस्थित असं झाडू मारून वगैरे सगळं घेते. म्हणजे दिवसातून एकदा असं स्वच्छ सगळीकडून कपाटाखालून वगैरे एकदाचाच व्यवस्थित झाडू मारून घेतला की दिवसभरात मग एवढं काय फक्त आहे तो स्पेस तिथून मारून घेतला तरी चालू शकतं. पण सकाळचा एक टाईम तरी खूप सारा व्यवस्थित असा झाडू मारून घ्यावा लागतं काना कोपऱ्यातून वगैरे. तर इकडे सगळे झाडं वगैरे मारून झालेलं आहे सगळं व्यवस्थित. आता इकडे किचनमध्ये आहे ते आवरून घेते. आणि खूप सारं गरम होत होतं, एवढं गरम होत होतं ना की बस. मग आता पहिलं तोंड वगैरे धुवून घेतलं आणि सकाळी सगळं डब्बा वगैरे आवरलेला होता. फक्त आता किचन आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं होतं, सगळं क्लीन अँड क्लिअर. आणि आता इकडे भाजी आहे ती एक्स्ट्राची राहिलेली तर ती मी डब्यात काढून घेते. आणि जी काही भांडी होती ती र ती सगळी भांडी व्यवस्थित आणि स्वच्छ असे घासून किंवा आपला जी शेगडी आहे ती सगळे पुसून वगैरे धुवून ठेवते. तर याच्यात थोडा रात्रीचा एक चपातीचा तुकडा होता, बघितलं चांगले आहे का, मग ती चांगली होती म्हणून कच चपातीच्या डब्यात ती चपाती ठेवून दिली. तर इकडे सगळी जी काही भांडी होती ती सगळी भांडी मी बेसिंगमध्ये ठेवून दिली, जेवढी काही धुवायची होती तेवढी. आणि किचन ओटा आहे तो खूप असा म्हणजे शेगडी ती खूप घाण झाली नव्हती, फक्त असं पुसून घेतलं तरी होऊन जात होतं. म्हणून मी असा एक हात आहे तो फिरवून घेतला. आणि आता सगळी जी भांडी आहेत ती सगळी व्यवस्थित घासून घेते. आणि इथेच खूप सारी तहान लागली, असं मध्ये मध्ये मी थोडं पाणी पित राहते, जेणेकरून मला डिहायड्रेशन होणार नाही म्हणून. जेव्हा आणि मला पाणी खूप लागतं, खूप म्हणजे तहान लागते मला, म्हणून मी आपली अशी सारखी पाणी पितच राहते. तर इकडे आहेत ती भांडी आहेत ती घासून झालेली आहेत आणि आता स्वच्छ अशी धुवून घेते व्यवस्थित. भांडी काही जास्त नव्हती, थोडीशीच होती, मग तीच म्हटलं परातीतच ठेवावी, उगाचच ते जाळे काढले की खूप तिथं अडचण होते. आणि मग छोटी आहे थोडीसंच भांडी होती म्हणून मी परातीतच धुवून ठेवली होती. जे काही माझं असं क्लिनिंग किंवा काय असतं ते रोजचं असंच असतं, फक्त कधी कोण म्हणजे जरा इकडे तिकडे वेळ झाली किंवा मुलींना सुट्टी असेल किंवा काय तर मग ती थोडीफार असंच रुटीन असतं, पण थोडं लेटचं असतं, कारण सुट्टी असली की मुली लवकर उठत नाहीत घरी असल्यावर त्या. आणि मी पण उठवत नाही, कारण रोज सकाळी त्यांना उठावंच लागतं साडेपाच सहा वाजेपर्यंत. आणि ते म्हणून मी एक दिवस जरी सुट्टी असेल तर त्यांना मग थोडा वेळ झोपून देते एक्स्ट्राचं. पण माझं रुटीन आहे तेच असतं कंटिन्यू, फक्त उशिरानं क होतं रुटीन. तर इकडे सगळं व्यवस्थित भांडे वगैरे घासून झाले, धु धुवून झालेले आहेत. तर आता मी कपडा ओला करून सगळीकडून असं व्यवस्थित स्वच्छ पुसून घेते आणि सगळा एक हात मारून व्यवस्थित असं घेते. तर ह्याच वेळेस मी काय करत असते, माझं सगळं आवरलं की मग मी झाडांनासुद्धा पाणी आहे ते देऊन देते. मग दिवसभर नाही दिलं तरी चालतं. मग सकाळचंच माझं हे भांडे वगैरे आवरून झाले की मग मी लगेचच झाडांना वगैरे सगळं पाणी देऊन ठेवते. तर थोडीफारच झाडं आहेत माझी इकडच्या ह्या विंडोमध्ये, कारण खूप छान आलेले आहेत आणि त्यांचा ग्रोथसुद्धा खूप छान झालेला आहे. जास्वंद वगैरे आहेत त्यांना पण फुलं वगैरे छान आलेली आहेत. तर हे असं असतं माझं रुटीन रोज सकाळचं, आणि रोज रोज तेच काम असतं, पण एकदम व्यवस्थित आणि छान असं रुटीनने केलं आणि परफेक्ट असं टायमिंगनुसार केलं तर माझा जो दिवस आहे किंवा वेळ आहे ती खूप छान जाते आणि खूप मस्त वाटतं. सकाळची सगळी कामं आवरली की बरं वाटतं, म्हणजे नंतर दिवसभर काहीच कटकट राहत नाही. मग आपली एक्स्ट्राची जी काही कामं आहेत ती आवरून आपल्याला घेता येतात. तर मुलींना स्कूलला आणायच्या जायच्या आधी सगळं हे अशी माझी कामं वगैरे आवरून झालेले. आता इथं कपडे वगैरे सुद्धा सुकत घालून झाले. तर क तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.